ते आवडत नाही आणि तुम्ही बॅनर आणि पोस्टर लावून मला खुश करू शकणार नाही. तुम्ही मला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जर निधी दिला तर मला त्याचा जास्त आनंद होईल.
सर, उद्या काही विशेष प्लान तुमचा आहे असं कळतं आहे. गडचिरोलीला जाणार आहात एकूणच?
माझा निश्चितपणे माझा त्या संदर्भात जायचा माझा विचार आहे. आणि शेवटी काय की वाढदिवस हा कुठल्याही दुसऱ्या दिवसासारखा असतो, तो काही वेगळा थोडी असतो.
सर, आज मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. बॉम्बस्फोट प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांना निर्दोष सोडलं आहे. निर्दोष सोडण्याची ऑर्डर जी आहे ती कोर्टाने दिली आहे.
नाही, आपल्या सगळ्यांकरताच हा निर्णय अतिशय शॉकिंग अशा प्रकारचा निर्णय आहे. याचं कारण की खालच्या कोर्टाने त्या निर्णय दिला होता आणि 2006 साली हा बॉम्बस्फोट झाल्यानंतर त्यावेळेस ATSने आरोपी पकडले होते, पुरावे जमा केले होते, ते पुरावे कोर्टासमोर सादर केले होते. त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय येणं.